मुक्काम पोष्ठामणगाव तालुका जिल्हा जिल्ह्याप्रमणी मी आहे माझ्या शेतामध्ये माझ्या शेतात हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये तर माग ती तेवीस डिसेंबरला मी अंदाज सांगितला की राज्यामध्ये म्हणजे नवीन वर्षात म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये तीन जानेवारीत ते सात जानेवारी दरम्यान पावसाचं वातावरण तयार होणार आहे असा अंदाज दिला होता फक्त पूर्वकल्पना म्हणूनच अंदाज टाकला होता तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो हे नेमका पाऊस मग कुठं पडणार आहे कारण की तुम्हाला एक सांगू इच्छितो आता सध्या तूर काढणं चालू आहे तुरीचे पीक काढणं चालू आहे त्याच्यामुळं हा आणि कांद्याचे देखील काढणे चालू आहे म्हणून अंदाज देत आहे तर राज्यात जर परिस्थिती वेळ ती तर राज्यात आजमध्ये तीन तारखेपासून तर ता राज्यामध्ये नऊ तारखेपर्यंत ढगाळ वातावरण राहणार आहे सगळं राज्यभर काही पाऊस पडणार नाही म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात पाऊस पडणार आहे फक्त राज्यात पाऊस पडणार आहे पूर्व विदर्भ पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भामध्ये काही जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात म्हणजे पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात आणि मराठवाड्यात म्हणजे तुरळक ठिकाणी कुठंतरी बारीक बारीक थिंब येणार आहेत म्हणजे मोठा काही एवढा पाऊस नाही त्याच्यामुळे घाबरायची गरज नाही पण विदर्भामध्ये म्हणजे घाटाच्या खाली बुलढाणा जिल्ह्याच्या घाटाच्या खाली तिकडे अमरावती परतवाडा वर्धा नागपूर त्या भागामध्ये मात्र चांगला पाऊस पडणार आहे त्या भागातील संत्र शेतकऱ्यांनी एक त्या अंदाज लक्षात घ्यायचा कारण की त्यांचं संत्र नेमका आता त्याच्या तणाव आलेला आहे म्हणून त्यांनी ती अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रात फक्त धुळे जळगाव तिकडल्या भागामध्ये थोडाफार पाऊस येणार आहे लय काही <स Daf Secret> मोठा आहे असं मोठा एवढा पाऊस पडणार नाही त्याच्यामुळे द्राक्षबागात दारांना घाबरून जायचं काही कारण नाही फक्त राज्यामध्ये मात्र आजपासून ते कंप्लीट नऊ जानेवारीपर्यंत ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर राज्यातील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो दररोजमध्ये तीन तारखेपासून तीन चार पाच सहा सात आठ नऊ तारखेपर्यंत दररोज दिवसादेखील धुके राहणार धुई राहणार म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा अचानक वातावरणात था। बदल झाला तर लगेच एक मिश दिला जाईल पण राज्यामध्ये आज तीन तारखेपासून म्हणजे तुरळक ठिकाणी विदर्भात फक्त विदर्भातच पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि उर्वरित राज्यात मात्र ढगाळ वाचून राहणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा धन्यवाद